आम्हाला जो घटनात्मक अधिकार दिला, आमच्या सफाई कर्मचाऱ्याला सुद्धा निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार दिला आणि आज देशाचा अदानी असू दे, अंबानी असू दे, त्यांनाही जो मताचा अधिकार दिला, त्याचा अधिकार जो आहे त्याची किंमत आणि त्याचं मूल्य, टाटा असो नाही तर अंबानी असो, त्याच्या मताला एका मताला जेवढी किंमत आहे तेवढीच आमच्या आमच्या या ठिकाणी सफाई कामगार म्हणून जो आमचे सगळं मोहोळ शहर जो स्वच्छ करतो त्या कामगाराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत आहे. कोण मोठ्या जातीचा आहे म्हणून त्याला जास्त मताला अधिकार आणि खालच्या जातीचा आहे म्हणून त्याच्या मताला कमी अधिकार, असलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं नाही. सत्तर वर्ष झालं आमच्या अनगरमध्ये निवडणूकच झाली नाही, म्हणून हे लोक अभिमान, आमची परंपरा मोठी. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना मोठी का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही मोठी का यांची परंपरा मोठी? लोकांना मताचा अधिकार आहे म्हणून आम्ही तुमच्या पुढे येतो मतं मागायला, म्हणून तुम्हाला किंमत आहे. तुम्ही मतं नाही दिलं तर आम्हाला झिरो किंमत आहे. तुमच्या हातात मत आहेत म्हणून आम्हाला तुमच्या दारात यावं लागतं. आणि जर तुमची मतच काढून घेतली, मताचा अधिकारच काढून घेतला तर आम्ही माज करणार आहे, मस्ती करणार आहे. अनगरकरांना मतच मागावं लागत नाही म्हणून यांना मस्ती आहे, यांना माज आहे, म्हणून मस्तखोर भाषा आहे, म्हणून मस्तवाल भाषा आहे. आणि आम्ही विनम्रपणे हात जोडून तुमच्या पुढे काय येतो का तर तुम्हाला मताचा अधिकार आहे आणि तो असला पाहिजे. या लोकशाहीमध्ये तुम्हाला किंमत त्याच्यामुळेच आहे, कारण तुम्हाला मताचा अधिकार आहे. आणि म्हणून कशी आडवी तिडवी सत्ता राबवली तर आपल्याला मतं मिळतात, एक गट्टा मतं मिळतात. मोहोळकरांनी मतं देऊ नाही तर न देऊ, आमच्या एक गट्टा मताच्या जीवावर आम्ही या मोहोळ तालुक्यावर राज्य करू शकतो. या घमेंडीमध्ये त्या अनगरकरांनी कायम मोहोळकडे दुर्लक्ष केलं, कायम मोहोळवर अन्याय केला. दोन हजार एकवीस साली मोहोळचा डीपी प्लॅन मंजूर झाला. डीपी प्लॅन म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये डेव्हलपमेंट प्लॅन म्हणतात. डेव्हलपमेंट प्लॅनला मराठीत काय म्हणायचं? विकास आराखडा. आपल्या मोहोळ शहराचा विकास आराखडा हा म्हणजे सगळ्या मोहोळ शहराच्या विकासाचा प्लॅन हा राज्य सरकारकडं नगर विकास विभागानं मंजूर करायचा असतो. विकास आराखडा जर मंजूर नाही झाला तर या शहरामध्ये रुपया त्या ठिकाणी निधी मिळू शकत नाही, कारण तुमचा प्लॅनच तयार नाही तर तुम्हाला पैसे कुठे टाकायचे, बगीचा कुठे करायचे, क्रीडांगण कुठे करायचं, रस्ते कुठे करायचे, सभागृह कुठे करायचं, नाट्यगृह कुठे करायचं, चिल्ड्रन पार्क कुठे करायचं, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र कुठे करायचं, दवाखाना कुठे करायचा, याचा सगळा प्लॅन प्रत्येक वार्डामध्ये कुठली गोष्ट कुठं करायची ह्याचा जो सगळा प्लॅन असतो तो एकवीस साली आपण तयार केलेला आहे. परंतु यशवंत मानेनं जाणीवपूर्वक या मोहोळ शहराचा डीपी प्लॅन मंजूर केला नाही. त्यावेळेस सत्तेमध्ये नव्हता का यशवंत माने? राज्यात मुख्यमंत्री आपल्या विचाराचा होता, राज्यात नगर विकास मंत्री तुमच्या विचाराचा होता, सरकारमध्ये एकत्र होता. मग दोन हजार एकवीस साली डीपी प्लॅन का मंजूर झाला नाही? मोहोळ शहराचा विकास आराखडा का मंजूर झाला नाही? हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे, तो तुमचा अधिकार आहे. एकनाथ शिंदेकडून आता आमदार झाल्यानंतर राजाभाऊ खरे यांनी मोहोळ शहराकरता तीन हजार कोटी रुपयाचा, तीन हजार कोटी कशाला म्हणतात तीन हजार कोटी? एक कोटी, दोन कोटी, दहा कोटी, पन्नास कोटी, शंभर कोटी, पाचशे कोटी, हजार कोटी कुठं आली? तीन हजार कोटी कुठं? तीन हजार कोटी रुपयाचा डीपी प्लॅन राजू खरे आमदार झाल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी तो मंजूर करून आणलेला आहे. आणि आता इथं पुढे इथून पुढं या मोहोळ शहरावर पैशाचा पाऊस पडणार, विकास निधीचा पाऊस पडणार आहे. पण कधी आणि कुणाला मतं दिल्यावर? मशालीला मतं दिली, विशेष म्हटलं आधी सत्तेमध्ये नाही, चार वर्ष काही करू शकत नाही, फक्त आम्हाला सत्तेत नाही सत्तेत नाही म्हणून बॉम्बा मारत बसतो. तुतारी सत्तेत नाही, हातवाले सत्तेत नाही. नगर विकास खात्याकडे हा पैसा असतो, नगर विकास खात्याकडं. आणि नगर विकास खात्याची फाईल कुठे येते? अर्थ खात्याकडं. नगर विकास खात्याला पैसे कोण देणार? अजितदादा देणार. आणि आपल्या मोहोळला पैसे कोण देणार? नगर विकास खातं देणार. म्हणजे कोण देणार? एकनाथ शिंदे साहेब देणार. त्यामुळे आपल्याला गटारी करायच्या, आपल्याला रस्ते करायचे, आपल्याला पेवर ब्लॉक करायचे, आपल्याला कचऱ्याचं व्यवस्थापन करायचं, आम्हाला घंटा गाडी पाहिजे आहे, आमचा इथला कचरा उचलून दिला पाहिजे, आमच्या मंदिराचं सुशोभीकरण करायचं आहे, या मंदिराच्या भोवताली गाय करायच्या, आमच्याकडे लाईटची व्यवस्था करायची, आम्हाला पथदिवे बसवायचे आहेत, आम्हाला हायमास्क बसवायचा आहे, आमच्या घरात चोवीस तास पाणी पाहिजे आहे, आमच्या घरात शुद्ध पाणी पाहिजे आहे, आम्हाला आरो प्लांटचं पाणी पाहिजे आहे, आमच्या मुलांना चांगल्या त्या ठिकाणी शाळा पाहिजे आहे, आमच्या मुलांना आरोग्याची चांगली सुविधा पाहिजे आहे, आमच्या महिलांच्या हाताला रोजगार पाहिजे आहे, आमच्या कामगार लोकांना सुरक्षितता पाहिजे आहे. हे सगळं जर द्यायचं असेल तर त्याच्याकरता राज्याचे अर्थमंत्री म्हणून अजितदादा आणि नगर विकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदे तुमच्या उपयोगाला येणार आहेत आणि आम्ही त्यांच्या वतीने तुमच्याकडे मतं मागायला आलेलो आहे. अगोदर जे कोणी ग्रामपंचायत सदस्य होते आता पुन्हा उभारलेले आहेत. काय ड्युटी दिवे लावले विचारता का कधी? नाही.
आज जी इथली शहराची अवस्था आहे, आज तुमच्या प्रभागातली तुमच्या गल्ल्यांची अवस्था आहे, घाणीचं साम्राज्य आहे, कचऱ्याचं साम्राज्य आहे, रस्ता एक धड नीट नाही, बाजार धड नीट नाही, आमच्या मंदिराच्या जवळ सुविधा नाही आहेत. लाखो लोक मंदिरामध्ये दर्शनाला येतात, कुठल्याही पद्धतीच्या सुविधा इथं करता आलेल्या नाही आहेत. मोहोळ शहर घाणेरडं करून ठेवलं, घाण करून ठेवलं. सोलापूर पासून वीस मिनिटाच्या अंतरावर शहर आहे, तीन तीन चार चार हायवे आमच्या शहराला लागून गेले, परंतु आमचं मोहोळ शहर हे भकास आणि मागास ठेवण्याचं काम हे हे पाप जे आहे ते कोणी केलं, ते अनगरकरांनी केलं, एवढं लक्षात ठेवा. आणि ह्या लोकांच्या हातामध्ये सत्ता, जर तुम्ही कमळाचं बटन दाबलं अनगर सारखी तुमची अवस्था होईल, थिटेबाई सारखी तुमची सगळ्याची अवस्था होईल, लक्षात ठेवा. आमच्या माता भगिनी आज उघडपणे इथं बसलेल्या आहेत, गळ्यात मफलर घातलेला आहे, मत तुमच्या मर्जीला येईल तिकडे तुम्ही मत टाकू शकता. तुम्हाला निवडणुकीला उभारावं वाटलं तर तुम्ही उभारू शकता, एखाद्याला उभा निवडून आणायचं म्हणलं तुम्ही ठरवणार आहे, पाडायचं म्हणलं तरी तुम्ही ठरवणार आहे. हा अधिकार तुम्हाला आहे. अनगरमध्ये तसा अधिकार आहे का? अनगर नगरपंचायतीमध्ये तसा अधिकार आहे का? अरे नगराध्यक्षपद ओपन झालं तर माझ्या सुनाला एखाद्या गरीब बाईला करायचं होतं, एखाद्या गरीब भगिनीला करायचं होतं, का नाही केलं? मोहोळ शहराची लोकसंख्या पन्नास हजार आणि आमच्या पाणी पुरवठा योजनेला पन्नास कोटी रुपये. अनगरची लोकसंख्या पाच हजार, परंतु त्यांच्या पाणी पुरवठा योजनेला शंभर कोटी रुपये. मोहोळ शहर केवढं आणि अनगर केवढूस. तुमचा जेवढा प्रभाग आहे एवढंच अनगर आहे. आपलं मोहोळ कुठल्या कुठं पसरलेलं आहे. एक नंबर वार्डापासून ते आता हे कुठला वार्ड आहे, दोन नंबर, हे ह्या टोकाचा तर त्या टोकाला. आज या संपूर्ण मोहोळ शहराला किती कामाची गरज आहे, परंतु नसताना खेडेगाव ग्रामपंचायत असलेली अनगरची नगरपंचायत केली आणि आपल्या नगर विकास विभागाचा निधी पळवण्याचं काम या लोकांनी केलं. त्या यशवंत मानेला त्याचं फिरकू सुद्धा देऊ नका. पाच वर्ष आमदार होता, तू काय केलं पहिल्यांदा याचं उत्तर द्या, त्याला प्रश्न विचारा. उलट आमचं तहसील कार्यालय तुम्ही पळवून अनगरला नेलं, म्हणजे तुमच्याकडे नाक घासत द्यायचं होतं काय मोहोळच्या लोकांनी? अहो तो अनगरचा राक्षस जर इथं घुसू द्यायचा नसेल, तुमच्या आया बहिणी जर सुरक्षित राहायच्या असतील तर कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी धनुष्यबाणाचं बटन दाबायचं. तुम्ही म्हणसाल अनगरवाल्यांच्या विरोधातच आहे ना, मग तुतारी दाबलं तर काय होईल?
मग हाताचं बटन दाबलं तर काय होईल? विरोधातच आहेत. अजून कोण आहे का? तुतारी हात जोडून. हा, मशालीचं बटन दाबलं तर काय होईल? अरे मशालीवाले तर दोन वाजता रात्रीच्या कारखान्यावर, पाच वाजता रात्रीच्या त्या कारखान्यावर, आणि हात जोडून विनंती करतात त्या नऊ नंबर, नऊ नंबर ना, नऊ नंबर मध्ये तेवढा उमेदवार सोपा द्या आम्हाला, सोपा द्या. का बाकीचे राहिलेले उमेदवार पडले तर चालते, माझं पोरग माझी ताई आली म्हणजे झालं. आणि त्याच्यासाठी अनगरकरांच्या त्या ठिकाणी, अरे तुम्ही अनगरकरांच्या विरोधात होता तर मग आम्ही सगळे एकत्र यायला तयार होतो. चिठ्ठी काढून आपण नगराध्यक्ष कोणाचा करायचं ठरवू म्हटलं होतं. विचारा तुम्ही त्या ठिकाणी जबाबदार लोकांना. ज्या पद्धतीनं राजू खरे यांना निवडून आणण्याच्या करता मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती स्थापन केली, अनगरकर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये आपण एकत्र येऊन लढा दिला, अनगरकरांचा आमदार पाडला, तशाच पद्धतीनं या अनगरकरांना या मोहोळ शहरामध्ये जर घुसू द्यायचं नसेल, हे आमचं गाव आहे, ते आमच्याच मालकीचं राहणार, अनगरकरांच्या हातात जाणार नाही. हे आमचं राज्य आहे, आम्ही इथं स्वाभिमानाने राहतो, आम्हाला इथं गुलाम व्हायचं नाही आहे, आम्हाला कुणाच्या पाया पडायला जायचं नाही, कुणाच्या आम्हाला हात पसरायला कोणाकडे जायची वेळ आता कामा नये. याच्याकरता हे शहर आमचंच राहिलं पाहिजे. आणि मग ही लढाई जी आहे ती तुमची आमची सगळ्यांची होती, मग कशासाठी फूट पाडली? अनगरकरांना मदत करण्यासाठी मशाल उभी केली, अनगरकरांना मदत करण्यासाठी तुम्ही तुतारी उभी केली, अनगरकरांना मदत करण्यासाठी तुम्ही हात त्या ठिकाणी पुढे आणला. आम्ही सगळेच एकत्र आलो असतो तर अनगरकरांची टाप होती का इथं यायची? पण तरी सुद्धा तुम्ही एवढं लक्षात ठेवा, तुतारीला जरी मत टाकलं तर ते अनगरकरांना जाणार आहे, कारण तुमच्या मतात फूट पाडायला ते मत टाकलं दिलं, हे दिलेलं आहे, चिन्ह दिलेलं आहे. कारण तो निवडून येणार नाही, पण तुमची दहा मतं खाईल, जी बाणाला येणार होती ती तुतारीवाला खाऊन जाईल. त्याचा फायदा तुतारीला किंवा हाताला किंवा कमळाला दिलेलं मत जे आहे ते नीट अनगरला जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा. कमळवाल्यांनी म्हणजे अनगरकरांनी, अरे चाळीस वर्ष त्यांना पवार साहेबांनी सांभाळलं, त्या पवार साहेबांना लात मारून हे ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. अरे ज्या पवारांच्या जीवावर हा कारखाना उभा राहिला, जे बंगले उभे राहिले, जे गाड्या उभ्या राहिल्या, पंधरा दिवस तुम्ही त्या ठिकाणी भाजपमध्ये गेल्या गेल्या अजितदादाला एकेरी भाषेमध्ये तुम्ही आव्हानाची भाषा करता. विचार करा किती माज आहे या लोकांना, किती मस्ती आहे, एवढी कृतज्ञ लोक. पन्नास वर्ष आमदारकी यांच्याकडे होती, पन्नास वर्ष आमदारकी होती, या मोहोळ शहराचा धड नीट विकास करता आला नाही, नीट गटारी देता आले नाही, नीट रस्ते देता आले नाही, आमचा कचरा घेऊन जायची व्यवस्था करता आली नाही, आम्हाला नीट रस्ते देता आला नाही, आम्हाला बाजार नीट देता आला नाही. किमान आमच्या नागनाथ महाराजाची कृपा तुमच्यावर एवढ्या वर्ष होती तर त्या महाराजांच्या करता त्यांच्या मंदिराचं सुशोभीकरण तरी करायचं होतं, तिथला रस्ता तरी नीट करायचा होता.
यातलं काही एक केलेलं नाही का? तर आमच्याकडे अनगरची दहा पंधरा हजार एक गट्टा मत आहेत. मग आम्ही काय बांगड्या भरल्यात का? आम्ही एक गट्टा मत करू शकत नाही का? पण तुमच्यामध्ये तुमच्या एक गटामध्ये मतामध्ये फूट पडायला यांनी तुमच्या स्वाभिमान असलेल्या शिवसेनेमध्ये एजंट पेरले. मोहोळचे लोक स्वाभिमानी आहेत, विरोध करणारे आहेत, म्हणून पंडित देशमुखचा मर्डर केला. सगळेच्या सगळे आरोपी बाळराजे पाटला सकट सगळेच्या सगळे निर्दोष सुटले. मग मारलं कोणी पंडित देशमुखांना? पंडित भाऊला मारला कोणी? त्यांचा मर्डर कोणी केला? छप्पन वार त्यांच्यावर केले, जीभ बाहेर काढली आणि त्यानंतर मरताना पाणी पाणी करणाऱ्या पंडित देशमुखांच्या तोंडामध्ये मुतण्याचं काम ह्या काळराजे पाटलांनी केली. असली हरामी आणि विकृत अवलाद या मोहोळच्या नगर परिषदेमध्ये उद्यायचे का? असले हरामी आणि विकृत लोक या मोहोळची सत्ता त्यांच्या ताब्यात द्यायचे का याचा विचार करा. यांना उत्तर द्यायला उमेश पाटील खंबीर आहे, यांना उत्तर द्यायला रमेश बारसकर, राजू खरे खंबीर आहे. फक्त तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहा. आपल्या हातीमध्ये यांना घुसू नका, घुसू देऊ नका. अनगरचा राक्षस तुमच्या बोकांडी बसून घेऊ नका, एवढं लक्षात ठेवा. कमळाला मत दिलं तरी राक्षसाला जाणार आहे, तुतारीला मत दिलं तरी राक्षसाला जाणार आहे, हाताला मत दिलं तरी राक्षसाला जाणार आहे. ही राक्षसाची टोळी आणि त्याचबरोबर मशाली, ही मशालीवाले, हे मशालीवाले त्या राक्षसाचे एजंट आहेत, एवढं लक्षात ठेवा. रात्री त्याच्याबरोबर सामील झालेले आहेत, पहाटे जाऊन मिटिंगा करतात. त्यामुळं मशालीवाल्याला तुम्ही मत दिलं तर तुम्हाला वाटेल शिवसेनेला दिलं ती खरी शिवसेना नाही, ती मॅनेज झालेली शिवसेना आहे, ती विकली गेलेली शिवसेना आहे, ती एजंट आहे अनगरवाल्यांची, एवढं लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने आम्ही उघडपणे त्यांना आव्हान देतो, ज्या पद्धतीने उघडपणे आम्ही पंडित देशमुखच्या हत्येचा बदला घेण्याची गोष्ट करतो, ज्या शिवसैनिक पंडित देशमुखचा मर्डर झाला त्याच्या मर्डरला, त्याच्या हत्याराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी मशालवाले करणार का? नागनाथ महाराजांच्या साक्षीनं पिंडीवर हात ठेवून शपथ घेऊन त्या ठिकाणी या मोहोळच्या जनतेला सांगा की आम्ही अनगरकरांचे एजंट नाही, आम्ही त्यांच्याबरोबर पहाटेच्या मिटिंग केल्या नाही. सांगा मशालीवाल्यांनी. आज आम्ही ठामपणे सांगू शकतो, बिबटोप्पा देशमुख साक्षीदार आहेत. पंडित देशमुखांचं नाव घेतलं, त्यांचे बंधुराज इथं हजर राहिले, साक्षीदार आहेत स्वतः. आम्ही नागनाथ महाराजांची शपथ घेऊन सांगू शकतो की आम्ही अनगरकरांना अजिबात मॅनेज नाहीये. तुम्ही अनगर त्या ठिकाणी शपथ घ्या नागनाथ महाराजाची की आम्ही अनगरकरांचं कुठलंही संधान बांधलेलं नाही. त्यांना मदत करण्याच्या करता तुम्ही सगळी एकी तोडलेली आहे, पण पुढाऱ्यांनी एकी तोडू द्या, जनतेनं आणि मतदारांनी अजिबात एकी तोडायची नाही, एवढं लक्षात ठेवा. माझ्या जातीचा का तुझ्या जातीचा आहे बघू नका. तुमच्या लहान लेकरा बाळाच्या भविष्यावर कुऱ्हाड येणार आहे उद्याच्याला, आमच्या आया बहिणींच्या भविष्यावर कुऱ्हाड येणार आहे, त्यांची सुरक्षितता धोक्यात येणार आहे, माझ्या भावांच्यावर गुलामी करायची वेळ येणार आहे. अनगरकरांच्या पाया पडल्याशिवाय उद्याच्याला तुमचा नगरपालिकेचा साधी टॅक्सची पावती तुम्हाला मिळणार नाही. यांच्या घरी जाऊन पाय भरायचं तेव्हा तुम्हाला आम्हाला तुम्हाला आम्हाला नळाचं कनेक्शन मिळेल. जो अनगरकरांचे पाय धरणार नाही त्याच्या घरात पियाचं पाणी सुद्धा येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. इतके नालायक आणि माजुरी माणसं आहेत. त्यामुळं अनगरकर पाटील यांचं कमळ चिन्ह आहे आणि बाकी तुमच्या मग मशाल असो, तुतारी असो किंवा हात असो, हे त्यांचे एजंट आहेत. फक्त बाण, धनुष्यबाण हा स्वाभिमान आहे. ज्या पंडित देशमुखांनी शेवटचा श्वास घेताना, ज्या वेळेला पंडित देशमुखांनी शेवटचा श्वास घेतला तेव्हा त्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण होता, एवढं लक्षात ठेवा. म्हणून उमेश पाटील घड्याळाचा त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष असताना सुद्धा घड्याळाचा त्याग करून या मोहोळचा पहिला नगराध्यक्ष जो होईल तो मोहोळचा नगराध्यक्ष या वेळेला धनुष्यबाणाचा होईल आणि ती पंडित देशमुखांना श्रद्धांजली असेल. आणि त्याच्याकरता आमच्या स्वाभिमानाकरता आम्ही मोहोळचे आहे म्हणून आम्हाला मोहोळबद्दल अभिमान आहे माझ्या सकट, कारण इथल्या गल्ली बोळामध्ये आम्ही फिरलेलो आहे, लहानाचं मोठं झालेलो आहे. ह्या नेताजी प्रशालेमध्ये आमचं शिक्षण झालं, आमच्या मराठी शाळेमध्ये आम्ही शिकायला होतो, त्यामुळे आम्हाला मोहोळ शहराचा अभिमान आहे. तुम्हाला मोहोळ शहराचा द्वेष आहे, तुम्हाला तुमच्या अनगरचा स्वाभिमान आहे, आम्हाला सुद्धा आमच्या नरखेडचा स्वाभिमान आहे, परंतु मोहोळ शहराचा द्वेष कुणी आम्ही केला नाही. त्या शहरानं आम्हाला लहानाचं मोठं केलं, त्यामुळे आम्हाला या शहराबद्दल अभिमान आहे. हे शहर या जगाच्या नकाशावर गेलं पाहिजे, हे चकचकीत झालं पाहिजे, इथं चांगल्या सुविधा आल्या पाहिजे, लाईटची व्यवस्था झाली पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे, आमच्या अंडरग्राऊंड गटारी झाल्या पाहिजे आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना चांगलं जीवन जगता आलं पाहिजे. याच्याकरता म्हणून या वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक दोन मध्ये आमच्या अजय अनिल कुर्डे आणि सपना सागर आष्टूर आणि त्याचबरोबर नगराध्यक्षाचा उमेदवार सिद्धू सिद्धी राजू वस्त्रे यांना धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबायचं, धनुष्यबाणच दाबायचं, खाली एक वर एक साईडला एक, असलं अजिबात करायचं नाही. वरचं ती धरले खालचं ही धरले, असलं अजिबात नाटक करायचं, कारण तुमचं आमचं भविष्य जसे निघडत आहे लक्षात ठेवा. उद्या तुम्हाला आम्हाला जबाबदार राहता आलं पाहिजे. एकमुखी फक्त जसं आमदार राजू खरेंना एकमुखी मतदान केलं तशाच पद्धतीनं आज धनुष्यबाणावर एकमुखी मोहोळ शहर राहिलं पाहिजे. प्रत्येकाने सगळ्यांनी फक्त धनुष्यबाण म्हणजे धनुष्यबाण एवढंच लक्षात ठेवा. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.